ताज्या घडामोडी पाहण्यासाठी vruttdarshan news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
असं म्हणतात, वय हा फक्त एक आकडा. जर आपल्यात तरुणपणातला तोच उत्साह किंवा जिद्द असेल तर वयाकडे कधीच लक्ष जात नाही. अनेक लोक आपल्या परिस्थितीवर नाराज असतात. त्यांना सतत दुसऱ्यांच्या राहणीमानाचं आणि त्यांच्या आरामदायी जीवनाचं कौतुक वाटतं. शिवाय श्रीमंत मित्रांच्या तुलनेत आपण खूपच कमी असल्याची तक्रार ते खाजगीत नेहमीच करत असतात. मात्र आपल्या आजूबाजूला काही लोक असेही असतात जे प्रत्येक क्षणात आनंद शोधत असतात. अशाच एका आजोबांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ तुम पाहून तुम्ही म्हणाल, कलेला वय नसतं. समाजात प्रत्येक गोष्टीची वेळ ठरलेली असते. नोकरी, लग्न, मुलं, कामाचं वय आणि ही सगळी कामं पूर्ण करून थकल्यावर निवृत्ती. मात्र समाजात काही लोक असेही आहेत आहेत ज्यांना आराम हा माहीतच नसतो. ते आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत अगदी मेहनत करायला तयार असतात. ज्यांच्यासाठी वय हा फक्त एक आकडा आहे. अशाच एका आजोबांची गोष्ट आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, आजोबा या वयातही फोटोग्राफी करत आहेत. एका समारंभात हे आजोबा प्रोफेशनल पद्धतीने फोटो काढताना दिसत आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधानही तुम्ही पाहू शकता.